मुंबईतील INS शिक्रावर एक भव्य आणि औपचारिक संचलन नुकतेच पार पडले. या संचलनादरम्यान पश्चिम नेव्हल कमांडचे नेतृत्व बदल घडून आले. उप आधमिरल कृष्णा स्वामीनाथन यांनी उप आधमिरल संजय जयसिंग यांच्याकडून Flying Officer Commanding in Chief या पदाचा कारभार स्वीकारला. संचलनात नौदल अधिकाऱ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने भाग घेतला. नौदल बँडच्या सुरांमध्ये झेंड्याला सलामी देण्यात आली. हा सोहळा नौदलाच्या शौर्य आणि परंपरेचा भाग होता. कृष्णा स्वामीनाथन हे यापूर्वी Vice Chief of Naval Staff या पदावर होते. त्यांचा युद्धनौकांपासून प्रशिक्षणापर्यंतचा अनुभव मोठा आहे. पश्चिम नेव्हल कमांड ही भारताच्या पश्चिम सागरी सीमा सुरक्षित ठेवणारी प्रमुख कमांड आहे. नव्या नेतृत्वाखाली या कमांडची ताकद आणि सज्जता अधिक वाढेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.